तुम्ही हे बैलांसाठी करत आहात का?
हेलिकॉप्टरचा भाव आहे ह्यो.
हेलिकॉप्टरचा भाव आहे काय?
ह्या बैलाची खरेदी आपण खरसुंडी बाजारातून केलेली आहे.
खरसुंडी बाजारात केले आहे
हा, 1,70,000ला आपली खरेदी आहे.
ते ते हिंदी केसरी हरण्याचा भाव.
1,70,000.
आणि भाव आहे.
कुठला तेव्हा पलीकडला काय?
हा, आणि ही आम्ही चिचणीला आधी 8 रोज आलो होतो, पण आता काय झालं, 4 रोज झाले बैल चालायची पण झाली.
हां हां, असं आहे का?
अशी ही जी तपश्चर्या आहे.
आता जरा बारडा बिरडा चारून ते
आणि हा.
आणि किंग मेकर येत
आणि बॅटरीशिवाय चालत नाही.
दादा या.
<laughs> कुठला बॅटरीशिवाय चालत? आपण आता पिस्तूलच्या त्या घोड्याची आपण हे करत आहात. ॲक्च्युली पिस्तूलने 50-50 गाड्या मारलेल्या आहेत नदीच्या पुढे.
नाही, तसं नाही सांगू सगळं मी सांगतो व्यवस्थित.
लांब आणलंय गोड.
चाल केलं.
आपलं काय म्हणायचं पिस्तूल
हां
ऍक्च्युली विषय कसा झाला, ही सिंधुदुर्गमधून आणले. ऍक्च्युली मी गेल्या महिन्यापासून घोड्याच्या म्हणजे शोधात होतो आणि आपल्या ऍक्च्युली कसं आहे, आपल्याला ह्याला जोड मिळत नव्हती. आणि विषय झाला, सांगायचा विषय म्हणजे आपल्याला जोड आणायची होती, पण जोड भेटता भेटेना. आणि हे RX पिस्तूल हे ना नंबरात कायम राहिला.
सामान हुडकत, सामान हुडकत तुम्ही
जेव्हा एक महिना झाला आणून जोड भेटेना. मग झोपली, तुम्हाला सांगतो, काल सकाळी झोपली, डायरेक्ट म्हैसाळमध्ये मुक्काम केला. तिथनं डायरेक्ट म्हैसाळमधनं मुक्काम करून जागावर पुन्हा नदी आणि नदीच्या म्हैसाळातनं जशी गाडी एका झोपला टॉपलाचा एका आणला नदीव, तेव्हा नदीव कोणाही गाड्या नव्हत्या, पुन्हा फायदा नाही त्याला.
देवात देवात बाहेरगावच्या पानात गाड्या
बाहेरगावच्याही आल्या गाड्या. पुन्हा
हां हां.
चालू कर थांब.
जशी नदी पोचली, सकाळी 6ला पोचली, संध्याकाळी डायरेक्ट झोपला. पुन्हा जवळजवळ सगळ्या आसपासच्या गाड्या आल्या, गाड्या झोपून पुढे गेल्या. पुन्हा ओव्हरटॅक मारताना जवळजवळ नदीपासून अंतर असेल एक
घोडं गाडी पण मारल्या. 25
20-25 किलोमीटर, 20-25 किलोमीटरच्या अंतरावर एक 5-50 गाड्या अशा मार.
मागला मागला चांगला आलेलं चेन वालं.
अहो नदीपासून किती गाड्या मारल्या याने?
घोडा असलं पळतं की जोडच नाही याला.
आयला घोडं म्हणजे टॉपचं तुमचं हत्यार आहे बघा हे.
हा बोला.
पाच सहा गाड्या त्याला घोड्याची.
तिथं आल्यापासून जवळजवळ 5-6 जण मागणी, 2 लाख, 1.5 लाख, 1.75 लाख, 3 लाखापासून जवळजवळ मागणी गेली आहे.
3 लाखापर्यंत मागणी
आता नेताना नॉनस्टॉप नेले, पण नाही नाही अहो एकदम मनात बसलेली वस्तू कशी आहे काय आम्ही देऊ सांगायला जान आन बान शान आहे.
आम्ही दिला नाही.
वाटले दादाच विचारा, दादा कशी आहे?
ते
आमचे मालक आहेत घोड्याचे मालक.
घोडं अजिबात लात मारत नाही, काय नाही. किती मागणं उचला काय आपटा घोड्याला काय सुद्धा नाही.
घोड्याला वैशिष्ट्य सांगा दादा, नॉनस्टॉप करते गाडी.
लाटा कधी मारत.
नॉनस्टॉप इथनं भिकोडे जाते गाडी. कुणी बी ताणून धरा आता.
आणि जवळ
मुलं गावत नाही.
अहो मी पण पाहिले 5-50 गाड्या क्रॉस करून घेऊन आलेला आहे. तो त्याचा मालक रायफल.
आणि भागात भागात नव्हे दादा, एवढं सांगून मी धन्यवाद.